सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. कळे सांगरुळ ते बीडशेडपर्यंत चर खुदाई करून खाजगी कंपन्यांमार्फत तिथं केबल टाकले आहेत. यानंतर चर बुजवण्याचं काम व्यवस्थित झालेलं नाही, त्यामुळे रस्त्याच्या साईड पट्ट्या दबल्या असून पावसाळ्यात रस्ता खचण्याचा धोका आहे. ही बाब लक्षात घेऊन प्रशासनानं संबंधित कंपन्यांकडून व्यवस्थित रोलिंग करून घेण्याची गरज आहे, अन्यथा रस्ता खराब होऊन अपघात होण्याची शक्यता आहे. Panhala तालुक्यातील कळेमधून करवीर तालुक्यातील बीडशेडपर्यंत खाजगी मोबाईल कंपन्यांकडून केबल टाकण्यात आली आहे. त्यासाठी रस्त्याच्या साईड पट्टीवरून जेसीबीच्या साहाय्यानं चर खुदाई करून केबल टाकले आहेत, पण त्यानंतर चर मुजवण्यासाठी ही तत्परता दाखवली नाही. ठिकठिकाणी चर अर्धवटरित्या मुजवले आहेत, त्यामुळे साईड पट्ट्या खचल्या असून पावसाळ्यात रस्ता खचणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून हे रस्ते प्रलंबित होते. नुकतेच हे रस्ते पूर्ण होतात न होतात तोपर्यंत रस्त्याच्या साईड पट्ट्या खचल्यामुळे पुन्हा रस्ते खराब होणार आहेत. याबाबत काही ग्रामस्थांनी विरोधही केला होता, पण कंपनीनं त्याला न जुमानता काम पूर्ण केलंय. सार्वजनिक बांधकाम विभागानं मात्र त्याकडे सोयीस्कर दुर्लक्ष केलंय. विभागानं पावसाळ्यापूर्वी संबंधित कंपनीकडून साईड पट्टीचे पॅचवर्क करून साईड पट्ट्या सुस्थितीत करून घ्याव्यात अशी मागणी ग्रामस्थांमधून होतीये.